अधर्म वाढत चाललेला आहे. पृथ्वीला भार आपला सहावेनासा झाला. किती दुष्टांचा संचार, किती अधर्म, किती रक्तपात, किती पांडित्य, अगदी दग्ध झाली ती पृथ्वी. आक्रोश मांडायला लागली, आक्रोश मांडायला लागली आणि परमेश्वराकडे चालली. दुष्ट दुर्जनांचा भार घेऊन परमेश्वराकडे चालले गायीच्या रूपामध्ये. परमेश्वराकडे आली, श्रीचरणावर लोटांगण घातलं आणि देवाला विनंती करायला लागली, हे दयागणा, तुम्ही अनंत जीवांच्या उद्धाराचं मला वचन दिलं होतं परमेश्वर, परंतु हे देवा का निष्ठुर झालास रे? हे देवा, मी तुला पूर्णतः शरण आलेले आहे भगवंत, मी पूर्णतः तुम्हाला शरण आले. मला हा भार आता सहन होत नाही परमेश्वरा, सहन होत नाही रे देवा. का रे बा उदास झाला माझ्यावर? ही पृथ्वी बोलत नाहीये माय बापू, ही पृथ्वी बोलत नाही. गाय ही दीन रंक असते, गाय ही सज्जन असते. या सृष्टी तलावर असलेले संत सज्जन, या सृष्टी तलावर असलेले दीन दुबळे लोक परमेश्वराच्या श्रीचरणावरशी गेलेले आहे. देवा धावा करत आहे परमेश्वरा, तुमच्याशिवाय कोणीच तारणार नाही, कोणीच तारणार नाही परमेश्वरा. हे ईश्वरा, अंतरीचा साध कधी तुझ्यापर्यंत पोहोचल रे, कधी धावा पोहोचल?
ईश्वरा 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 या अंतरीच्या भावना करतील का, करतील का, करतील का? अंतुराही भेटण्याचा नात नाही.
का? अंतुलाही भेटण्याच्या यातना कळतील का? कळतील का? कळतील का? कळतील का? ईश्वरा, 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 ईश्वरा. लोचनाने बांधला, लोचनाने आसवांचा बांधला गोरा झुला. लोचनाने आसवांचा बांधला गोरा झुला. त्या झुल्याला बांधणाऱ्या भावना कळतील का? त्या झुल्याला बांधणाऱ्या भावना कळतील का? कळतील का? कळतील का? कळतील का? ईश्वरा, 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 ईश्वरा. मोहमायेच्या फुलांनी दरवळे संसार हा. मोहमायेच्या फुलांनी दरवळे संसार हा. अंतरी कोंबणाऱ्या यातना कळतील का? अंतरी कोंबणाऱ्या यातना कळतील का? कळतील का? कळतील का? कळतील का?
ईश्वरा, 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 या अंतरीच्या भावना कळतील का, कळतील का, कळतील का? अंतुलाही भेटण्याच्या यातना छळतील का? अंतुलाही भेटण्याच्या यातना छळतील का, छळतील का, छळतील का, छळतील का? ईश्वरा, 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 ईश्वरा.